नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की आता प्रेझेन्टेशन रूममध्ये सगळे आलेले असतात. विक्रम सुरेश बेडकरची सगळ्यांशी ओळख करून देत असतो आणि हा आपला धाकटा मुलगा जीवा आज प्रेझेन्टेशन हाच करणार आहे हे सुद्धा तो सांगत असतो. सुरेश बेडकर जीवाकडे बघतात आणि म्हणतात, अच्छा तूच का जीवा? जीवाला हे ऐकताच टेन्शन येतं. तो म्हणतो की सुरेश बेडकर मला कसं ओळखतात? आणि त्याला भीती वाटत असते की आपण मागे जे काही घोळ घातला होता, नंदिनीचा आनंद निवास आपल्यामुळे गेलं होतं, हे सगळं यांना माहिती तर नसेल ना, आणि त्याचीच त्याला भीती वाटत असते. आता रम्या त्याच्याकडे बघते, जीवाला घाम फुटलेला असतो, त्याचे हात थरथर कापत असतात. तेवढ्यात रम्या म्हणते की जीवा तुला टेन्शन आलंय का, होईल ना तुझ्याकडनं प्रेझेन्टेशन आजचं? तेवढ्यात आता विक्रम आणि पार्थ तिच्याकडे रागाने बघतात. जीवा म्हणतो हो हो होईल ना, पण जीवाला खरंच भीती वाटत असते. त्याला मागचं सगळं आठवत असतं की त्याच्यामुळे जीवा आनंद निवास कसं गेलं, नंदिनी कशी हर्ट झाली, ती कशी रडत होती, हे सगळं त्याच्या डोळ्यासमोर येत असतं. त्याच्यामुळे त्याला खूप घाम फुटत असतो. पण त्याच वेळेला नंदिनीचे शब्द सुद्धा त्याला आठवतात आणि नंदिनी त्याला म्हणालेली असते की जेव्हा जेव्हा तुम्हाला भीती वाटेल तेव्हा तुमच्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणा, बघा तुमची भीती कशी गायब होते. आता नंदिनीचा चेहरा जीवाच्या डोळ्यासमोर येतो, तिचं हसणं, तिचं त्याला मोटिवेट करणं, हे सगळं काही त्याला आठवत असतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सगळी भीती निघून जाते आणि एक उत्साह संचारलेला असतो. जीवा आता छान कॉन्फिडंटली सगळं काही प्रेझेन्टेशन देत असतो. त्याचं प्रेझेन्टेशन हे सुरेश बेडकर यांना खूप आवडतं आणि त्याच्यामुळे त्याला प्रेझेन्टेशन छान केल्यामुळे त्याला ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं. आता जीवा ही न्यूज सगळ्यांना देतो आणि त्याच्यामुळे नंदिनीला तर खूप आनंद झालेला असतो. नंदिनी आता घरी असते आणि मानिनीला ती घट्ट मिठी मारते आणि म्हणते आई जीवांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं, आणि दोघी जणी खूप खुश असतात. तेवढ्या तिकडे रम्या जीवा मागे उभा असताना ऑफिसमधल्या एका मुलाला सांगत असते की जीवा सरांना काही त्यांच्या बेसिसवरती कॉन्ट्रॅक्ट वगैरे मिळालेलं नाहीये. खरं तर नंदिनी ही सुरेश बेडेकरांना ओळखते आणि तिच्यामुळेच जीवालाही कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. आता जीवा हे ऐकतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो आणि नंदिनीमुळे आपल्याला हे प्रोजेक्ट मिळाले, आपण जे काही प्रेझेन्टेशन दिलं त्याच्यामुळे नाही, म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. खरं तर नंदिनीने मागून फिल्डिंग लावली आहे हे कळल्यानंतर जीवाला नंदिनीचा सुद्धा राग येतो आणि तिच्यामुळे आपल्याला हे प्रेझेन्टेशन मिळालं म्हणजे आपल्यामध्ये काहीही क्रेडिबिलिटी नाही आहे असं त्याला वाटत असतं, तो खूप हर्ट झालेला असतो. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.